नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. shivsena उबाठा पक्षाच्या पूर्व विदर्भ महिला संपर्क संघटक आणि प्रवक्त्या प्राध्यापक शिल्पा बोडके यांनी वर्षा निवासस्थानी शिवसेनेत प्रवेश केला. हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचावेत अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. याचवेळी शिल्पा बोडके यांनी उद्धव ठाकरे गटावर आरोप केले. शिल्पा बोडके म्हणाल्या, राजकारण असो वा कोणतेही सामाजिक क्षेत्र, महिलेला आपला आत्मसन्मान व स्वाभिमान महत्त्वाचा असतो व तो आपण जपला पाहिजे. ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करत असतो व तिथे जर वारंवार आपला अपमान केला जात असेल तर त्या तर त्यांच्याबद्दल विश्वास ठेवून आपण काम करतो ते नेतृत्व आम्हाला आपल्याला न्याय मिळवून देण्यास हतबल होत असेल तिथे काम कसं करायचं? वारंवार अपमान सहन करत आपला आत्मसा आत्मसन्मान व स्वाभिमान आपल्याच पायदळी तुडवायचा का? उबाठामध्ये नेतृत्वाच्या आत्मसन्मानाला किंमत, पण पदाधिकाऱ्यांच्या आत्मसन्मान व स्वाभिमानाला काहीच किंमत नाही, असा सवाल त्यांनी विचारत ठाकरे गटावर आरोप केला.